Maai kitchen's तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त, महामानवाच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला आज गोड पदार्थ बनवून दाखवणार आहे. आणि ती म्हणजे आमची जयंतीच असते. मी एक चमचा दूध घेतलेला आहे. ते दूध याच्यात दोन दीड वाट्या मी बेसन घेतलेलं आहे आणि हा चमचाभर मी हे दूध टाकत आहे. आणि एक चमचा मी तूप टाकत आहे. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं एकत्र असं लावून ठेवलेलं आहे. याला मोहन म्हणतात. लावून ठेवायचं असं. मग काय करायचं, दहा पंधरा मिनटं याला असं दाबून असं दाबून ठेवायचं आणि झाकून ठेवायचं. चला आता दहा पंधरा मिनिट झालेलं आहे. त्याला असं हे करून घ्यायचं. आता काय करायचं, याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे आपल्याला. याला पूर्ण असं चाळून घ्यायचं आहे, रव्यासारखं होऊन जाणार. अशी जाडबुडाची कढई घ्यायची आहे आणि त्या कढईमध्ये तूप टाकायचं आहे. कढई पण गरम झालेली आहे आपली. आणि आपण हे रवाळा बेसन केलेलं भाजून घ्यायचं खरपूस रंगावरती. आता त्याच्यात एवढं हा चमचावरून असं पाणी टाकायचं.
आपलं बेसन पण भाजून झालेलं आहे. बघा, ब्राऊन कलरचं मस्त बेसन भाजून झालेलं आहे. आता आपण उतरून घेतलेलं आहे. आपलं बेसन मस्त भाजून झालेलं आहे. बघा, छान कलरचं भाजून झालेलं आहे. कारण गरम राहतं म्हणून त्याला पटकन करायचं लवकर लवकर. आता मी पाव वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच्यात अर्धे वाटी पाणी टाकते मी. आणि हे मी पाक करण्यासाठी ठेवते. हे पाक करण्यासाठी मी ठेवले. चला, आपल्याला एक तास पाक करायचा आहे, जास्त पाक घट्ट करायचा नाही आहे. त्याच्यासाठी मी पाव चमचा मी विलायची पावडर टाकते पाकात. बघा, पाक असं समजून घ्यायचा आहे. बघा, हा शेवटचा तार तुटला का आपला पाक तयार झालेला आहे. आता त्याच्यात कलर येण्यासाठी थोडी मी हळद टाकते. माझ्याकडे कलर नाही म्हणून मी हळद टाकते. आपला पाक पण तयार झालेला आहे. आता आता या मिश्रणात मी हे बेसनाच्या पिठात भाजलेल्या पिठात मी हा साखरेचा पाक टाकते. आता थोडा गॅसवरती ठेवून द्यायचं.
चला आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी या ट्रेमध्ये सेट करण्यासाठी ठेवणार. त्याच्यावरती आता मी हे काजू बदाम असे बारीक करून घेतलेले होते ते टाकते. आता हे सेट करण्यासाठी ठेवून देऊ आपण. चला आता मी दुसरा पदार्थ बनवते. कढई तापवण्यासाठी ठेवलेली, त्याच्यात मी तूप टाकते आणि हा एक वाटी रवा आणि अजून अर्धी वाटी घेणार मी. यांना पण चांगलं भाजून घ्यायचं. याला पण याला असं भाजून घ्यायचं मस्त. चला आपला रवा पण भाजून झालेला आहे.
आता हे ड्रायफ्रूट थोडे गरम याच्यावरती मी भाजून घेते. चला, आपले ड्रायफ्रूट पण भाजून झाले. हं ड्रायफ्रूट भाजून टाकून दिले मी. आता हे थोडी साखर टाकून दिलेली. जेवढं आपल्याला गोड लागणार तेवढंच गोड टाकायचं आहे. मी विलायची पावडर पण टाकत आहे. आणि एकत्र सगळं करून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला जेवढं गोड लागणार तेवढंच साखर टाकायची. चला, आता आपलं हे मिश्रण सगळं तयार झालेलं आहे. सगळं तयार झालेलं आहे आपलं मिश्रण. आता आपण आहे ना गरम गरम असल्यावर लाडू करून घ्यायचे. असे लाडू तयार करून घ्यायचे. चला, आपले लाडू पण तयार झालेले. चला, आता मी हे खोबरं किसून घेतलेले, हे ड्रायफ्रूट आहे, हे सगळं मी भाजून घेणार आहे. चला, आपले ड्रायफ्रूट आणि खोबरं भाजून झालेलं आहे.
मी लाडूसाठी अर्धा वाटी मी लाडूसाठी भाजलेला रवा होता, त्याच्यात मी अर्धा वाटी रवा हा भाजलेला काढून घेतलेला आहे. त्याच्यात मिक्स करते आणि हे साखर दळलेली आपली पिठी साखर, त्याच्यात आपण विलायची टाकू. सगळं एकत्र करून घेऊ. त्याला सगळं मिक्स झालेलं आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेते आता. त्याला मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे, त्याच्यात मी तूप टाकते. आणि चिमूटभर मीठ टाकते. सगळं एकत्र करून घ्यायचं आणि चांगलं घट्ट मळून घ्यायचं याला. आता पीठ पण मळून झालेलं आहे. आता दहा पंधरा मिनिटं झाकून ठेवते या पिठाला. चला मी तूप घेतलेलं आहे साठासाठी. आता हे कॉर्नफ्लॉवर टाकते मी त्याच्यात. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चला आपण याचे आहे ना बारीक बारीक अशा पोळ्या तयार करून घेऊ. असे चार पोळ्या असं छोट्या छोट्या असे बारीक लाटून घेऊ आपण.
अशी बारीक पोळ्या आपण अशा चार पोळ्या लाटून घेऊ आता. चला, आपल्या चारही पोळ्या लाटून झालेल्या आहे. आता आम्ही हा साठा बनवलेला होता ना, त्याला बारीक बारीक असं लावून घ्यायचं पूर्ण. चारही पोळ्या असं ठेवायच्या. चला, चारही पोळ्या लाटून पण झाल्या आणि साठा पण लावून दिलेला आहे बारीक बारीक. तर याला असं रोल करून घ्यायचं आहे, एकदम टाईट रोल करायचं असं. असे आपण छोटे छोटे असे एक एक इंचावरती असं कापून घ्यायचं आहे. असं एका साईडला ठेवून देते. आता याला असं लाटून घ्यायचं आहे, असं लाटून घ्यायचं आहे.
हे सारण केलेलं आहे, हे सारण केलेलं होतं त्याला असं भरायचं आहे आपल्याला. हे असं पाण्याचा हात फिरून घ्यायचं आहे. असं फोल्ड करून आपलं असं कापून घ्यायचं आहे चाकूच्या साह्याने, नाही तर पिझ्झा कटरने असं कापून घ्यायचं आहे. असे कापून आपण हे बघा एक एक करंजी आपण तळून घेऊ. बघा आपली करंजी अशी तळून झालेली आहे. आता मी सगळ्या करंज्या तळून घेणार आहे. हे बघा असं करपूस रंगावरती असं तळून घ्यायचं आहे. चला आपल्या करंज्या बी तळून झालेल्या आता. चला मी आता अर्धे वाटी साखर घेतलेली आहे, त्याच्यात मी अर्धी वाटी पाणी भरून टाकणार.
आणि गॅसवरती ठेवणार. त्याच्यात मी केसर टाकते आणि विलायची पावडर टाकते. आणि याला आता मी गॅसवरती ठेवणार. चला आता आपण एक पीठ घेतलेलं आहे, बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्याला पातळ करू आपण. आपण याची बुंदी बनवू. त्याला आपलं तेल पण तापलेलं आहे आता. चला आपली बुंदी तयार झालेली आहे. मोतीचूर बुंदी तयार झालेली आहे आपली. तर मी सगळी बुंदी पाडून घेते. चला आता आपली बुंदी तयार झालेली आहे. बघा किती मस्त झालेली, कुरकुरीत झालेली अशी. आता आपला पाक पण तयार झालेला आहे. आता या पाकात मी ही बुंदी टाकते.
पाच दहा मिनिट झाकून ठेवायचं त्याला. मोहनथाळ बी कट करून झालेले, लाडू पण झालेले आहेत, आपली करंजी पण झालेली आहे आणि बुंदी पण बनवून झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही बनवायचं आणि चौदा एप्रिल सेलिब्रेट करायचं. धन्यवाद.